मंडळी, मी अनेक वर्षापासून पुरणपोळी बनवते, पण मी आज ही जी पद्धत सांगणार आहे ती अगदी सोपी आणि खात्रीशीर आहे. अगदी नवशिक्यांनाही नक्की करून पहा. तुमची पुरणपोळी फुटते का, पुरण बाहेर येते का? आज मी एक अशी ट्रिक सांगणार आहे, त्यामुळे ही पुरणपोळी कधीच फुटणार नाही. अगदी सोप्या पद्धतीने मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी ही पुरणपोळी आज आपण बनवणार आहोत, तेही अगदी मोजक्याच प्रमाणात. अगदी कुणीही बनवू शकेल अशी ही पुरणपोळी आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण सव्वा ग्लास चणा डाळ घेतलेली आहे. चणा डाळ चांगल्या प्रतीची घ्यायची. हे या पद्धतीने स्वच्छ धुवून घ्यायची, म्हणजे त्याच्यावरची पॉलिश केलेले असते ती निघून जाते. आता अडीच ग्लास पाणी इथे गरम करायला ठेवलेलं आहे, त्यामध्ये धुवून घेतलेली चणा डाळ टाकायची. इथे आपण एक चमचा तेल टाकलेला आहे, कारण पुरण काही जणांना बाधतं, गॅस होतो, ॲसिडिटीचा त्रास होतो, म्हणून आपण इथेही तेल टाकलेलं आहे. हळद टाकून आपण ह्या कुकरच्या सात शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्याला हे मैदा चाळायच्या चाळणीने हे पीठ चाळून घ्यायचं आहे. तुम्ही कपड्याने सुद्धा वस्त्रगाळ करून घेऊ शकता किंवा बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे. अडीच ग्लास इथे आपण हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुमची जर पुरणपोळी फाटत असेल तर तुम्ही यामध्ये थोडा मैदा टाकू शकता. इथे मी साखर टाकलेली आहे एक चमचा, अर्धा अगदी पाऊण चमचा इथे मी मीठ टाकलेलं आहे आणि एक चिमूटभर हळद, दोन चमचे तेल टाकलेलं आहे. पाणी टाकून आपल्याला हे पीठ मऊ लुसलुशीत असं मळून घ्यायचं आहे. आता तुम्ही इथे मैदा टाकायचा आहे, पण मी टाकणार नाही, मी फक्त गव्हाच्या पिठाच्याच ह्या पुरणपोळ्या बनवणार आहे. मैदा टाकल्यामुळे आपली पुरणपोळी बिलकुल फाटत नाही. आता हे पीठ दहा ते पंधरा मिनटं जेवढं तुम्हाला चांगलं मळून घेता येईल तेवढं पीठ मळून घ्यायचं आहे. एक तास आपण हे पीठ झाकून साईडला ठेवायचं आहे. इथे आपल्या कुकरच्या सात शिट्ट्या झालेल्या आहेत. सात शिट्ट्यांमध्ये ही चणा डाळ एकदम मऊ शिजते. इथे आपण सव्वा ग्लास डाळीसाठी सव्वा ग्लास गूळ घेतलेला आहे. आता हे पहा, ही आपली पुरण डाळ किती मऊ शिजलेली आहे, एकदम छान ही. आत-, आता आपल्याला हे ह्या गाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे. ह्यामधलं पाणी पूर्ण निघायला हवं. त्यानंतर हे जे पाणी खाली राहते येळवणी, त्याची आपण कटाची आमटी बनवणार आहोत. अगदी कमी ही निघालेलं आहे. यातली चणा डाळ थोडीशी टाकून आपण कटाची आमटी करून घ्यायची आहे. कुकरमध्ये येळवणीचं पाणी अगदी कमी निघतं. पातेल्यात शिजवलं की आपल्याला ती कटाच्या आमटीसाठी भरपूर प्रमाणात भेटतात. इथे आपल्याला हे गूळ ह्या चणा डाळीमध्ये टाकायचा आहे.
हे अगदी स्टेप बाय स्टेप अशीच प्रोसेस करायची आहे, म्हणजे आपलं हे पुरण होईपर्यंत एक तासभर आपली ही कणिक चांगली भिजते. आता इथे हे मॅक्चर घ्यायचं आहे आणि त्याने असे हे गूळ आणि चणा डाळ चांगली एकजीव करून घ्यायची आहे. तुम्ही फक्त आधी चणा डाळ वाटून घेऊ शकता आणि त्यामध्ये गूळ टाकून परतसुद्धा शिजवली तरीही चालते. आता इथे हे पीठ जरी एवढं पातळ दिसत असलं तरी हे शिजत आल्यानंतर आपोआप कमी होतं. आपलं पुरण तयार झाले की नाही याची ट्रिक मी पुढे तुम्हाला एक सांगणार आहे. हे पहा, या पद्धतीने अगदी पाच मिनिटांमध्ये हे आपलं पाणी ह्यामधलं पूर्ण आटलेलं आहे. आता ह्या स्टेपला इथे आपल्याला यामध्ये सुंठ, वेलची, जायफळ पावडर टाकायची आहे. हे पहा, जे मी साहित्य तुम्हाला दाखवलं होतं ते मिक्सरवरती बारीक वाटून त्याची एक चमचा पावडर यामध्ये मिक्स करायची आहे. यामुळे पुरणपोळीचा खमंगपणा आणि चव दुपटीने वाढते. तुम्ही नक्की वापरून पहा. आता हे पहा, हे पुरण आपलं पूर्ण तयार झालेलं आहे. हा जो चमचा आहे तो ह्यामध्ये असा कडक उभा राहिला की समजायचं आपलं हे पुरण शंभर टक्के आता बनलेलं आहे. आता हे आपण ही माझ्याकडे पुरण चाळायची चाळण आहे, त्या चाळणीमध्ये गरम गरम असताना एका वाटीच्या साहाय्याने आपल्याला असं हे किसून घ्यायचं आहे. हे पहा, अशाच पद्धतीने ही सव्वा ग्लास आपण डाळ होती त्याचं सर्व पुरण बनवून घ्यायचं आहे. किती सोपी पद्धत आहे हे पुरण बनवण्याची. इथे तुम्हाला हवा असल्यास तुम्ही मिक्सरचा वापरसुद्धा करू शकता. जेवढं पुरण आहे तेवढ्या पुरणामध्ये पंधरा पुरणपोळ्या आरामात होतात. हे ह्या पद्धतीने गोळे बनवून घेतलेले आहेत एकसारख्या आकारामध्ये. आता कणकीचा सुद्धा तेवढाच गोळा घ्यायचा आहे. जेवढा पुरणाचा गोळा आहे तेवढाच कणकीचा गोळा घ्यायचा आहे. जर तुमची पुरणपोळी इथे फुटत असेल तर कणकीचा गोळा थोडा मोठा घ्या, म्हणजे थोडीशी जाड पुरणपोळी झाली तरीसुद्धा फाटणार नाही. हे पहा, आता ह्या पिठामध्ये असा गोळा घोळून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये हाताची वाटी ह्या कणकीची वाटी करायची आहे आणि त्यामध्ये हा पिठाचा गोळा टाकायचा आहे पुरणाचा. आमच्याकडे या पुरणपोळीला हुंडा बनवणं असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते नक्की सांगा. हे पहा, आता या पद्धतीने हे काठ एकदम बारीक पातळ करून घ्यायचं आहे. आपल्या हातामध्ये असताना आपल्याला अंदाज येतो कोणीकडचा भाग पातळ आहे, जाड आहे, त्यानुसार आपल्याला ह्या वाटीला आकार द्यायचा आहे. आणि ज्या पद्धतीने आपण मोदक कसे बनवतो त्या पद्धतीने हे असं गोल करून घ्यायचं आहे. एका हाताने अंगठ्याने प्रेस करायचं आहे आणि परत हे वरती आणून असं हे तोंड बंद करायचं आहे आणि जो एक्स्ट्राचा भाग आहे तो असा काढायचा आहे आणि पॅक पूर्ण छान करून आपल्याला ही पुरणपोळी लाटायची आहे. तोंड नीट बंद नाही झालं तर त्यामधून पुरण बाहेर येतं आणि आपली पुरणपोळी लगेच फुटते, म्हणून तोंड नीट पॅक बंद करून घ्यायचं.
तुम्हाला जर पटपट पुरणपोळ्या जमत नसतील तर अशा अगोदर हुंडे करून घ्या आणि त्यानंतर पिठामध्ये छान घोळवून अशा पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या. मी इथे हे माझा लाकडी पोळपाट आहे त्यामुळे ह्याला मी असा कपडा बांधलेला आहे. तुम्हाला जर कपडा बांधायचा नसेल तर अगदी पोळपाटावरती सुद्धा या पुरणपोळ्या छान बनतात बरं का. आता हे पहा, अगदी काट बारीक हलक्या हाताने जास्त प्रेस न करता आपल्याला या पुरणपोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. पुरणपोळी जास्त प्रेस करून लाटली तर ती फुगत नाही आणि फाटण्याची शक्यता असते, म्हणून अगदी अलगद हाताने वरच्यावरही लाटून घ्यायचे आहे. असे बुडबुडे आलेले दिसले की मग बाजू पलटायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा तेल तूप जे काही लावणार आहे ते तुम्ही लावून छान असं हे भाजून घ्यायचं. सर्वकडे तूप पसरवायचं म्हणजे छान पुरणपोळी चकाकी येते आणि चवसुद्धा चांगली लागते. आता हे पहा, एक बाजू भाजलेली आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा हे आपल्याला पुरणपोळी छान अशी हे भाजून घ्यायची आहे. दोन्ही साईडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. ब्रशने किंवा चमच्याने सुद्धा तुम्ही हे तेल सगळीकडे असं पसरवून घ्यायचं आहे. जेवढी पुरणपोळी ही छान फुगेल तेवढी छान मऊ अगदी तोंडात टाकताच विरघळणारी ही आपली पुरणपोळी होते. खरपूस खमंग अशी ही पुरणपोळी आपण दोन्ही साईडून अशी फोल्डिंग करून छान अशी भाजून घ्यायची आहे. एकीकडचा भाग आपल्याला कच्चा वाटत असेल तर तो भाग परत टाकून चम उलाटण्याने प्रेस करून आपल्याला ह्या पुरणपोळ्या सर्व अशा भाजून घ्यायच्या आहेत. तुमच्याकडे होळीमध्ये पुरणपोळी बनवतात का ते कमेंट करून नक्की सांगा. आता ह्या पुरणपोळ्या लहान मुलांना किंवा तुम्हाला खायच्या असतील लगेच तर असं छान असं तूप पसरवायचं आणि ह्या पुरणपोळ्या फोल्डिंग करून अशी सुद्धा तुम्ही दुधाबरोबर खाऊ शकता. आता आपण हे नैवेद्याचं ताट बनवून घेऊया. तुम्ही याच पद्धतीने जेवायला सुद्धा बनवून घेऊ शकता. इथे पितळीच्या ताटामध्ये दोन पुरणपोळ्या ठेवलेल्या आहेत, त्यामध्ये हा भात ठेवलेला आहे, कटाची आमटी, घ तांदळाची खीर, आळूची वडी, तूप असा हा नैवेद्य आज आपण देवाला दाखवणार आहे आणि त्यानंतर तोच आपण खाणार आहे. तुमच्याकडे होळीसाठी काय नैवेद्य दाखवतात, कशा पद्धतीने दाखवतात ते कमेंट करून सांगा. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये नक्की शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला तो सांगा. तुमची एक कमेंट आम्हाला नवीन व्हिडिओ करण्यासाठी प्रोत्साहित करत असते. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आता लवकरच भेटूया नवीन सात्विक आणि पौष्टिक रेसिपी घेऊन. तोपर्यंत ही पुरणपोळी ह्या होळीला नक्की करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.